हाय, राम राम जी, शुभ दुपार. चला स्वयंपाक करायला लागली मी ऋषी रोहनचा, त्यांना जायचे कामाला. तर चला सांगते मी स्वयंपाक काय करते. हा चला, हे बघा मस्तपैकी आपली गिरवी तयार झालेली आहे. हां, तर ही गिरवी कशाची आहे सांगते तुम्हाला. ही गिरवी आहे कांदा आणि बटाटा, नाही वांग आणि बटाटा, वांग आणि बटाटा आहे. आलू बताऊ. हां, तर त्याची आहे. इकडं भात शिजाय टाकलेला आहे मस्तपैकी. आणि इकडं आता आपण गिरवीला मस्त बनवलेली आहे. हे मिरची तुम्हाला माहिती आहे ना, लाल तिखट आपलं संपलेलं आहे. तर मी त्या मिरच्या नसतात बाय, अख्ख्या मिरच्या त्याच वाटून टाकल्यात. आता हिरवी ते लाल मिरची वाटली, कांदा वाटलाय, टमाटर वाटलंय, लसण वाटलंय, अद्रक वाटलेलं आहे, टमाटर पण सगळं सगळं मिक्स वाटून हळदी टाकून आणि मस्तपैकी मिक्सीमध्ये फिरून घेतलं त्याला. आणि आता फोडणी दिली. एक नंबर झाले बघा. त्याची गिरवी बघितली ना तुम्ही कशी तयार झाली छानपैकी. तर चला आता मस्त आपल्याला बनवायचं आहे वांग बटाटा, साधा राईस आणि रोट्या. बघा असं मस्त लाल झरत केलंय का नाही आता, बघा है ना. बघा लय तिखट झालंय काय माहिती बाय, मला तर नाही सांगता येणार, कारण त्या मिरच्याचा अंदाजा लागत नाही. आता आपलं कसं लाल तिखट मिरची पावडर असते ना, त्याचा तर अंदाजा लागतो बरं का, पण ह्याचा तर काय अंदाजा नाही आहे बरं का आपल्याला. आता आता पोरं खात्याला तवाच, आणि त्यांना डब्याला पण द्यायचं आहे, कारण त्यांच्या ड्युटीचा पण टायमिंग व्हायला लागलेला आहे. दोघांची 2 वाजता ड्युटी आहे. आज बघा तुम्हाला कशी वाटते भाजी, आज वाटते का लाल जरत? अयो लयच लाल झाली बाबो. आता आपण आहे ना पोरांचं बघू ना, ह्याच्यावर काय रिॲक्शन येतं आहे खाल्ल्यावर. बनवती रिॲक्शन बघू काय आहे, देखी जाएगी, बनवत होती. तर ह्या का असे भाजी घेतली मी आता आणि जेवायला देते पोरांना. ह्या का रोट्या पण चालू आहेत माझ्या, ह्या बघा रोट्या पण चालू आहेत, कारण उशीर झालेला आहे. ह्या का असं जेवण कसं वाटलं आजचं जेवण बघा. गे खाल्ले रे. ह्या का कपडे घातले दोघांनी सुद्धा. ह्या का
हाय.
ह्या का तयार झाल्यात कामाला जायला.
हाय, या जेवायला सगळेजण.
आता 2 दिवस सुट्टी होती ना, त्याच्यामुळं असं चाललंय. ऋषी हाय करते.
हाय.
आता काय वाटेल जेवायला बोलवतोय.
या जेवायला सगळेजण.
हां
या जेवायला.
हे का वाटीमध्ये नाही दिलं कारण आहे ना, हो का भात घ्यायला लागला रोहन. वाटीमध्ये ह्याच्यामुळं नाही दिलं कारण काय आहे ना, गरमी लई आहे आणि ह्यांचा टायमिंग झालाय. घाई गडबड अशी असते बघा, ह्याला म्हणतात घाई गडबड. काय करायचं. आणि तिकड
थोड़ी सब्जी
थाळी कर दे अंकल
अरे अब हो गया बस
तरी ले ना.
ना.
<laughs> बघितलं ना, असं आहे. मग स्वयंपाक चालू आहे माझा आणि ह्यांचं जेवण चालू आहे. पंख्याखाली गार करायला लागलाय तो आता. ह्या का संग स्वयंपाक पण चालू आहे बरं का. तुम्ही म्हणसाल लय गडबड चालली, लय म्हणजे ना एवढी गडबड चालली की जास्त. दोघांची संगच ड्युटी. आता जेवण करून जात्यात. चालले आता. ह्या का मस्त जेवण. अरे रोटी तिकडे दाखवत होते. तर या सगळ्यांनी जेवायला. अरे शे देऊ सब्जी. चला असं गडबडीचं जेवणामध्ये आहे ना. ले ना सब्जी थोडीशी थोडीशी.
ना है मैं तो रहा थोड़ी है मैं तो ना, मैं तो नहीं है.
अरे आलू ले ले. चला घेतलं पोरांनी जेवायला. आणि ह्या का असं मस्त स्वयंपाक केलेला आहे. कसं वाटलं तुम्हाला स्वयंपाक? घाई गडबडीचं दाखवते बरं का, कारण पोरांना का उशीर होत आहे. तेव्हा का चाललंय दोघांचे जेवण. चला दाखवू का तुम्हाला पुढे नेऊन. भाजी बघा आपली एक नंबर झाली बरं का, लाल तिखट. हा त्यांना विचारलं नाही मी.
एक नंबर मस्त
राईस पण केलेला आहे आणि हे रोट्या.
एक नंबर बनी है.
त्यांना आपण हे विचारलं नाही, एक नंबर झाली ना.
हाँ
त्यांना आपण हे विचारलं नाही की बाबा तिखट कशी आहे, कारण लाल बघा किती आहे.
सही है.
ना मस्त है, एक नंबर की.
हा का लाल. हा ह्याला विचारू आपण बरं का, रोहनला.
एक नंबर की छान बनली है.
तिखट नाही नाही ना,
तिखट नाही है इतनी,
ना इतनी टिकट ना है.
नॉर्मल.
नॉर्मल. अच्छा आता ह्याला विचारू. हो का ह्याचं पण चाललंय तिखट खायची भाजी.
ना इतनी टिकट, इतनी टिकट नहीं है ना.
हा इकडं सांग. नाही आहे ना, कारण पहिल्यांदा शेवटी लाल जरत केली भाजी. आणि तुम्हाला पण माहिती आहे आपल्या भाज्या कशा असतात. हा असतात का नाही कसल्या.
आपल्या भाज्या असतात तिखट. ते बंद व्हाय ना की हे. तेव्हा ऋषी कसा करतोय. चलो तर इसे बात पर बाय कर देऊ.
बाय.
बाय.
चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जरा घाईघाईतच व्हिडिओ केलेला आहे बरं का हो. चला आता घ्या सगळ्यांनी काळजी आणि या जेवायला सगळ्यांनी.